स्थानिक आमदारांना बावीस महिने का भेट दिली नाही ज्ञानेश्वर ताईच्या घरी, याचं कारण स्पष्ट करावं. आणि लोकांनी मिळून ज्ञानेश्वर ताईला न्याय देण्यासाठी, आरोपींना तात्काळ अटक करण्यासाठी या प्रकरणात एस I T नेमून एस I T मध्ये परिवाराच्या म्हणण्यावर दोन व्यक्ती घेण्यासाठी आज आपण सर्व या रस्त्यावर रस्ता रोको करत आहेत. कन्हेरवाडी गावात भोपल्याचे भोपला आणि सासरा आणि माहेर या दोन गावांचे लोक मिळून रस्ता रोको करत आहेत. शासनाला माझं सांगणं आहे की आज हे दोन गाव आहेत, उद्या तालुक्यात तीनशे गाव आहेत, जिल्ह्यात हजार बाराशे गाव आहेत, राज्यात असं हे वाढत जाईल. त्यासाठी या गावात चालू असलेल्या रस्ता रोकोलाच न्याय देऊन आरोपींना तात्काळ अटक करावी आणि एस I टीची स्थापना झालेली आहे किंवा करायची असेल तर त्या एस I T मध्ये परिवाराच्या म्हणण्यावर दोन लोक घ्यावेत आणि पालकमंत्र्यांनी ज्ञानेश्वर ताईला भेटण्याचा वेळ द्यावा. मुख्यमंत्र्यांनी कालच सांगितलं, दिल्ली असल्यामुळे आलं की मी तो वेळ देणार आहे, मुख्यमंत्री पण वेळ देणार आहे. या आंदोलनावर आणि या प्रकरणावर सुप्रियाताई लक्ष ठेवून आहेत, रोहितदादा असतील, पवारसाहेब असतील, बरेच या राज्यातले सर्व पक्षीय नेते या या प्रकरणावर लक्ष ठेवून आहेत की या प्रकरणात कधी न्याय मिळेल. पण या न्याय मिळत असताना माझी एक खंत या मतदारसंघात की या स्थानिक आमदारांना ज्ञानेश्वर ताईच्या घरी दोन मिनिटं सुद्धा भेट दिली नाही. माझी स्थानिक आमदाराला विनंती आहे की तुम्ही एक पाच मिनिटाचा वेळ काढून ज्ञानेश्वर ताईच्या घरी भेट द्यावी, अशी माझी आमदाराला विनंती आहे की स्थानिक आमदार प्रचंड अशा बहुमताने विजयी झाले, हे सर्व मतदारसंघ महाराष्ट्राला माहित आहे, पण त्यांना पाच मिनिटाचा वेळ या बहिणीच्या घरी जाऊन भेटण्यासाठी मिळाला नाही. असा महाराष्ट्रात कुणीच आमदार नाही की आपल्या मतदारसंघात ती कोणती गोष्ट होती आणि त्या प्रकरणात लक्ष नसेल घालायचं तर नका घालू, पण त्या बहिणीला पाच मिनिटाची भेट तरी द्यावा त्यांच्या घरी जाऊन. पण आतापर्यंत स्थानिक आमदारानं या बहिणीला, आमच्या बहिणीला न्याय तर सोडूनच द्या, पण भेट सुद्धा दिली नाही. म्हणून माझी त्यांना विनंती की आपण ज्ञानेश्वर ताईंना पाच मिनिटाचे का होईना पण आपण त्यांच्या घरी जाऊन भेट घ्यावी, त्यांना समाधान करावं. तपास कोणत्या दिशेने चाललाय, कोणत्या दिशेनं जाणार आहे, किंवा तपास होणार आहे किंवा नाही होणार आहे, आरोपी अटक होणार आहे का नाही होणार आहे, त्यांना त्यांच्या तोंडातून, त्यांच्या वाणीतून, त्यांच्या ज्ञानेश्वर यांच्या परिवाराला, मग त्यांचे वडील असतील, आई असेल, सासरे असतील, भाऊ असतील, दीर असेल, सासू असेल, या सर्व लोकांना बोलून घेऊन त्यांचं समाधान करावं, त्यांना भेट द्यावी. महाराष्ट्रात असं कधीही झालं नाही की बावीस महिने होऊन स्थानिक आमदारांना भेट दिली नाही, पण स्थानिक आमदारानं त्या परिवाराच्या घरी भेट द्यायला पाहिजे. आमदार मतदान मागायला येतात तर काही संकट आलं, काही हे झालं तर भेट द्यायला काय प्रॉब्लेम आहे, हे त्यांना स्पष्ट करावं आणि त्यांना ज्ञानेश्वरताईच्या घरी भेट द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे. बावीस महिने अगोदर द्यायला पाहिजे. ही वेळ बोलण्याची आमच्यावर पण त्यांच्यावर यायला नाही पाहिजे. ते खूप समजदार आहेत, राज्याचे नेते, मोठे माणसं आहेत, हुशार आहेत, पण भेट का दिली नाही याचं कारण हा प्रश्न आहे. त्याचं कारणाचं कारण काय आहे न भेट द्यायचं हे मतदारसंघाला कळायला पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि आपण या न्यायासाठी सर्व गावकरी हजर राहिलो, बरेच बसले, बसण्याची सोय आमच्या मामानं खाली रोडवर बसण्याची सोय चटई टाकून केलेली आहे. आणि बरेच लोक गावातले भोपळ्याचे आजूबाजूला सर्व कोणी छत्र्या घेऊन आहेत पावसात, कोणी असे पत्रकार बंधू, म्हणजे मला वाटतं सगळे बीड जिल्ह्याची पोलीस आणि पत्रकार या गावातच आज दिसत आहेत. त्यासाठी ती आनंदाचीच गोष्ट आहे. पत्रकार आले पण पोलीस आले तरी ती काही आनंदाची गोष्ट नाही, पत्रकार आले तरी आनंदच आहे. तुमच्या माध्यमातूनच आम्हाला न्याय मिळेल असं आम्ही त्याशी म्हणलंय. मनोज दादा जरांगे पाटलांनी सुद्धा या प्रकरणात विशेष लक्ष घातलंय. न्याय मिळण्यासाठी त्यांनी पण लढा सुरू केलेला आहे. ते त्यांच्या काहीतरी कामात थोड्या त्यांच्या उपयोगात आहेत, जसं ते फ्री होतील, त्या कामातून मोकळे होतील, याच्यात पण लक्ष घालून ते पण जिल्ह्यावर जिल्ह्यावर आंदोलन, राज्यावर आंदोलन करण्याची त्यांची तयारी आहे. आम्ही त्यांची परवा दिवशीच भेट घेतली, त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं की तुम्ही तुमच्या बहिणीला, तुमची बहीण आमची बहीण वेगळी नाही, कुठलाही जातीवाचा विषय येत नाही, तुमच्या बहिणीला आमच्या बहिणीला न्याय मिळाल्याशिवाय मी शांत बसणार नाही, असं त्यांना आम्हाला सांगितलं, मीडियावर सांगितलं. आणि या गावातले आज सर्व लोक या आंदोलनासाठी, न्यायासाठी रस्त्यावर उतरले. तसं विचार केला तर पवन सरांना सांगितलं की आमचा तुम्ही अंत करू नका. कन्हेरवाडी भोपळा गावाचा बराच काही इतिहास आहे, पवन सरांना सांगितलं प्रमाणे, तर तुम्ही आमचं काही करू नका, आम्हाला जे काय असेल, आमची मागणीच खूप छोटी मागणी आहे. एस I T नेमून त्यामधून दोन लोक त्यांच्या म्हणण्यावर घ्यायचे आणि आरोपींना अटक करायचे, म्हणजे एवढी काही हे नाही. आणि आणखीन आमच्या ताईचा जबाब झाला नाही त्या प्रकरणामध्ये, ते जबाब पण पोलीस घ्यायला पाहिजे. त्यांचा लेखी जबाब घेतल्याशिवाय यंत्रणा कशी करणार, यंत्रणा काम करायला पाहिजे. आज बऱ्याच बावीस महिन्यामध्ये सात आठ आरोपी सात आठ आरोपी असतील की सात आठ अधिकारी अधिकारी जे त्याचे तपास करतायत, ते सतीशने सांगितलं आम्हाला, त्याच्यात आतापर्यंत सात ते आठ अधिकारी बदलले. अधिकारी तपासापर्यंत जात आहे, एक तर त्याला प्रमोशन मिळतंय किंवा बदली होती किंवा वेगळं प्रमोशन दिलं जात आहे. ते असं न करता एक कायमस्वरूपी एस I टीच्या मधले आरोपी जोपर्यंत अधिकारी तपास करून न्याय मिळेल त्यांना तेच राहू द्यावं, त्यात ते कोणते बदल करू नयेत. आणि परिवाराच्या म्हणण्याप्रमाणे दोन अधिकारी जर त्यामध्ये घेतले आणि न्याय जर न्याय निघेपर्यंत तपास केला आणि आरोपींना अटक केली तर या राज्यामध्ये, या देशामध्ये, राज्यामध्ये कायद्याचं राज्य आहे असं म्हणतात, पण बावीस महिने झालं कायदा कुठं आहे आणि न्याय कुठं आहे? यासाठी सासर असेल, माहेर असेल, आमच्या ताई असतील, त्या वनवन भटकत आहेत. एस पी जाऊन त्यांना विष प्रशासन विष पिण्याची वेळ येते आहे. हे वेळ आली नाही पाहिजे. सरकारनं लाडकी योजना चालू केली, तिला जसं महत्व दिलं तसंच आमच्या या ताईच्या त्याला महत्व देऊन आरोपींना तात्काळ अटक करावी, एस I T नेमावी आणि एस I T मध्ये दोन माणसं त्या घरच्या म्हणण्यावर, लोकांच्या म्हणण्यावर घ्यावे, एवढंच आम्ही सांगतो. आणि पुन्हा एकदा सांगतो मी मीडियासमोर, स्थानिक आमदारांना बावीस महिने का भेट दिली नाही ज्ञानेश्वर ताईच्या घरी, याचं कारण स्पष्ट करावं आणि लवकरात लवकर त्यांना भेट द्यावी असं आम्ही करतो.